नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे मित्रांनो? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला अशी कमेंट येते की तुमच्या नवऱ्याबद्दल तुम्ही काहीतरी बोला. अहो, माझ्या नवऱ्याबद्दल बोलायला शब्दच नाहीत माझ्याकडे. माझा नवरा एवढा चांगला माणूस आहे, शांत आहे आणि सभ्य आहे आणि कधी एक शब्दाने दुखावणारा माणूस नाही तो. आजपर्यंत कधीच माझ्या नवऱ्याने दुखावलेलं नाही मला. त्यांच्याबद्दल काय सांगू तुम्हाला मी? देवासारखा माणूस आहे, सोन्यामध्ये पण तुलना होणार नाही त्यांची, असा माणूस. अगर ते वाईट असते, चांगले जर नसते तर त्यांनी मला कधी सोशल मीडियावरती येऊ दिलं नसतं. बरोबर आहे की नाही? तर माझ्या नवऱ्याबद्दल कोणीच काही म्हणू नये आणि त्यांच्याबद्दल कधी कोणी वाईट कमेंट पण करू नये. असा नवरा भेटायला नशीब लागत. खरंच माझं नशीब आहे की मला असा नवरा भेटला आहे. आज 20 ते 22 वर्ष झाले माझ्या लग्नाला. कधी मला ह्या घरामध्ये की कसल्या गोष्टीचा त्रास झाला आहे, सासू सासऱ्यापासून पण नाही, दीर जावापासून पण नाही आणि कोणापासूनच नाही. हां, कधी नवरा माझा दारू पिणार नाही, हां, कधी उलटसुलट बोलणार नाही, कधीच नाही. हां, त्यांच्याबद्दल काय सांगायचं? कुठंतरी चांगलं पुण्य केलं असेल मी, हं? त्याच्यामुळं असा नवरा भेटला आहे मला. आई वडील, भाऊ बहिणी, एक रक्ताचं नातं कुठंच नाही मला, पण माझ्या नवऱ्याने सगळे नाते दिले मला. आईचं, भावाचं, नवऱ्याचं, सगळ्याचं प्रेम दिलं त्यांनी मला. एक रक्ताचं नातं कुठंच नाही. कधी कोणाच्या दारात जाऊ दिलं नाही माझ्या नवऱ्याने मला, कधी दुखवलं नाही आणि अजून पण नाही, अजून पण कधी दुखवत नाहीत.